जसं गोकुळमध्ये डिबेंचर्सचे आता एक प्रश्न तयार झालेला आहे, अजित नरकेला त्या समितीत मी घातलेला आहे. आमची अपेक्षा आहे विश्वास आबाजी की आता डिबेंचरचा प्रश्न पुन्हा त्या दिवाळीच्या वेळा निघता कामा नये. तुम्ही त्याचा एकदा साक्षमोक्ष लावा, कारण तुम्ही आयुष्यभर त्याची जोखीम पत्करलेली आहे. तुम्ही डिबेंचर्स घेताय, इन्कम टॅक्स चुकवण्यासाठी घेताय, हा पैसा तुम्ही बँकेतनं कर्ज काढून नये म्हणून घेताय. फ्लशमध्ये तुम्ही दुधाचं जे कन्व्हर्शन करता पावडर बटर, त्याला कर्ज काढायला लागतंय म्हणून ते पैसे तुम्ही वापरता. 7% तुम्ही दूध संस्थाला पैसे देता आणि ठराविक वेळेनंतर शेअर्स रूपांतर झालं की 11% देता. म्हणजे एकदा डिबेंचर घेतलं की आयुष्यभर ही जोखीम गोकुळनं पत्करलेली आहे, परंतु ते दूध उत्पादकांना मान्य नाही. वास्तविक अनेक दूध संस्थांना त्याला खर्चासाठी पैसे नसतात, त्याचे पैसे मिळतात दिवाळीला, त्याचा अनेक खर्च त्या पद्धतीने चालतो. माझं मत आहे तुमच्या समितीचा जो अहवाल होईल तो सगळ्या दूध संस्थांना पाठवा आणि बहुमतानं दूध संस्था जे ठरवतील त्याप्रमाणे निर्णय घ्या.